पोलादपूर तालुक्यातील लोहारे येथे दगडू बाबू नरे या एकाच नावाच्या दोन मयत व्यक्तींच्या वारस नोंदीमध्ये पोलादपूर तलाठी सजेमार्फत झालेल्या चूक भुलीमुळे व नामसाधर्म्याचा गैरफायदा घेत भूसंपादनाचा मोबदला मिळवण्याकरिता बनावट पंचनाम्याच्या आधारे जमिनीची फसवणूक करणाऱ्या कलावती पांडुरंग कदम राहणार लोहारमाळ तालुका पोलादपूर, जयश्री उर्फ सविता सुभाष भिलारे राहणार दिवेल तालुका पोलादपूर, प्रमिला प्रकाश शिंदे राहणार राजीवली तालुका महाड, पंकज बापू सकपाळ राहणार लोहारमाळ तालुका पोलादपूर यांच्या विरोधात पोलादपूर पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान संहिता कलम 417, 420, 468, 471, 34 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलादपूर पोलीस ठाणे येथून प्राप्त झाली. फिर्यादी बाबूराव मारुती नरे उर्फ साळुंखे राहणार लोहारमाळ तालुका पोलादपूर यांनी पोलादपूर पोलीस ठाणे येथे दाखल केलेल्या फिर्यादीनुसार 12 नोव्हेंबर 2021 रोजी तलाठी सजा लोहारमाळ कार्यालयात आरोपी नंबर 1 ते 3 यांनी आरोपी नंबर 4 यांच्यासोबत संगनमत करून फिर्यादी बाबूराव नरे उर्फ साळुंखे यांच्या वडिलोपार्जित 19 मिळकतीस फिर्यादी हे खरे वारस असताना देखील बनावट वारस पंचनाम्याच्या आधारे आरोपी 1 ते 3 यांनी मिळकती स्वतःचे नावे करून तलाठी सजा पोलादपूर यांना दगडू बाबू नारे या एकाच नावाच्या दोन व्यक्ती आहेत हे न सांगता, तसेच आरोपी क्रमांक 4 या सदर पंचनामा हा बनावट आहे हे माहीत असताना देखील वारस नोंदीकरिता लागणारे कागदपत्रे गोळा करून पंचांना माहिती न देता परस्पर पंचांच्या सह्या घेऊन आरोपी नंबर 1 ते 3 यांचे वारस पंचनाम्याकरिता आरोपी नंबर 4 यांच्या मदतीने संगनमत करून फिर्यादी व त्यांचे चुलत भाऊ नवनाथ दगडू नरे हे खरे वारस असताना वरील मिळकत आरोपी नंबर 1 ते 3 यांचे नावे करून घेऊन सर्वे नंबर 264/7 व 265/13 ही मिळकत भूसंपादन झाल्याने तिचा मोबदला माननीय उपविभागीय अधिकारी सो महाड यांच्याकडून बनावट कागदपत्रांच्या आधारे वारस नोंद करून लघु पाटबंधारे भूसंपादन मोबदला रक्कम 25,38,508 रुपये स्वतःसाठी घेऊन फिर्यादी व चुलत भावाची फसवणूक केली म्हणून वरील आरोपींविरोधात पोलादपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक अनिल जाधव हे करत आहेत. भूसंपादित झालेल्या जमिनींचे प्रकरण हे माननीय प्रांताधिकारी यांच्या दरबारी ज्ञानप्रविष्ट असून अंतिम निर्णय उपविभागातील अधिकारी तथा प्रांताधिकारी यांच्या दरबारी होणार आहे.
सर, मी नवनाथ दगडूबाबू नरे साळुंके. माझे वडील मयत दगडूबाबू नरे साळुंके. मी त्यांचा अपंग मुलगा असून आमच्या सर्व जमिनीला खोटे वारस लावलेले आहेत. भूसंपादनाचा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे, तर आम्हाला न मिळता दुसऱ्या माणसाला मिळत आहे. त्यामुळे माझ्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला मानसिक त्रास होत आहे. तरी शासनाने आमच्या जमिनी आम्हाला मिळवून द्याव्या.
प्रशासनाने आमच्या भूसंपादन मोबदला आम्हाला मिळवून द्यावा आणि आमच्या जमिनी आम्हाला परत मिळवून द्यावा, या अशी प्रशासनाला मी विनंती करत आहे. तक्रार नोंद घ्यावी याची आमची विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव बाबुराव मारुती साळुंके उर्फ नरे, मयत दगडूबाबू नरे यांचा मी पुतण्या. आमची वडिलोपार्जित जमीन, ही जमीन दगडूबाबू नरे यांच्या नावावरती होती. माझे चुलते दगडूबाबू नरे हे मयत झाल्यानंतर आम्ही तलाठी सजा पोलादपूर येथे बऱ्याच चकरा वारीस नोंदीसाठी टाकल्या व त्यांनी आमची वारीस नोंद केलीच नाही. लघु पाटबंधारे विभागाकडे भूसंपादित झाल्यानंतर त्यांचा येणारा मोबदला लुबाडण्याच्या हेतूने आमच्याच गावातील मयत दगडूबाबू नरे यांच्या वारसांनी आमच्या मिलकतीचा खोट्या पंचनामा करून, खोट्या पंचनामाच्या आधारे वारस नोंद करून तलाठी यांनी पंचनाम्याची सहनिशा न करता फेरफार नोंदी केल्या. जमिनीचे मूल मालक आम्ही असून प्रांताने आम्हाला नोटिसा, भूसंपादनाच्या नोटिसा दिल्या होत्या. ज्यांनी फसवणूक करून वारस नोंद केल्या, ज्यांना जमिनीचा 25,38,000 मोबदला मिळाला. जमिनीच्या मूल मालकावर अन्याय झाला, आमच्यावरती अन्याय झाला. जमिनीच्या खोट्या वारस नोंदी केल्या आणि वारस जमिनीचा मोबदला मिळवला. तलाट्यांनी पंचनाम्याची शहानिशा केली नाही, जमिनी त्यांच्या नावावर गेल्या. ज्यांनी भूसंपादनाचा मोबदला मिळवला त्यांना मोबदला मिळवण्यासाठी त्यांनी पंचनामा मदत केली. त्या आरोपींच्या विरोधात पोलादपूर स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. आरोपींच्या विरोधात कठोर कारवाई व्हावी, आम्हाला न्याय मिळावा ही विनंती आम्ही पोलीस स्टेशनला प्रशासनाला करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.